श्री स्वामी समर्थ. कदाचित तुम्हाला स्वामी कोणत्याही रूपामध्ये भेटू शकतात, म्हणून आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, तुझ्या जे मनात चालू आहे ते होणार आहे. खूप यश, खूप आशीर्वाद येत आहेत. विश्वास ठेवा, प्रार्थना करत राहा आणि तुमचे जीवन अधिक चांगले बदलत असल्याचे पहा. देव तुमच्या जीवनात एक नवीन दरवाजा उघडत आहे, जो कोणीही बंद करू शकत नाही. तुमचा त्याच्यावर विश्वास आहे का? विश्वास असल्यास होय टाईप करा. देव म्हणतो, इतरांना तोडून बोलणे, दुखावणे सोडून दे. तुला आम्हाला मिळवायचे असेल तर कर्म चांगले ठेव. देव म्हणतो, थांबा, निर्णय घेण्यापूर्वी दोनदा विचार करा. तुला माझ्याशी चांगले नाते हवे असेल तर पाप करणं बंद करा. तुम्ही पापाच्या जितके जवळ जाल तितके माझ्यापासून दूर जाल. देव म्हणतो, मला माहीत आहे की हे तुझ्यासाठी कठीण आहे. मला तुमची वेदना जाणवते. या दुःखाच्या ऋतूत मी तुझ्या सोबत आहे हे जाणून घ्या. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, अंधारात मी तुझा प्रकाश होईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. कशाचीही चिंता करत बसू नका. तुमच्या नियंत्रणात काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. बाकीची काळजी मी घेईन. देव म्हणतो, काल तुमच्याबरोबर काय घडले आहे हे लक्षात ठेवण्यापेक्षा उद्या तुम्हाला काय घडवायचे आहे हे लक्षात ठेवा. कारण तुमचा जन्म हा गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर उरलेले दिवस आनंदाने जगण्यासाठी झालेला आहे हे लक्षात ठेवा. देव म्हणतो, आयुष्य नेहमी सारखे राहणार नाही. मी पुन्हा येईन. आज मला तुमच्या विजयाचा आनंद हवा आहे. मी तुझे नेतृत्व करीन आणि तुला विजय मिळवून देईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव म्हणतो, आयुष्यात जरी सगळे दरवाजे बंद झाले तरीही आमचे दार आमच्या भक्तांसाठी नेहमी खुले असते. त्यामुळे बाळा, स्वतःला कधीच एकटा समजू नकोस. आम्ही आहोत नेहमी तुझ्या पाठीशी.
स्वामी म्हणतात, प्रारब्धाचा जोर मोठा विलक्षण आहे. भोग येण्याचा समय आला म्हणजे बुद्धीवर परिणाम करतो. तिथे आपण सावध राहून सत्पुरुषांच्या सांगण्याप्रमाणे वागलो तर प्रारब्धाचा जोर मंदावल्याशिवाय राहणार नाही. प्रारब्धाने बुद्धीमध्ये काहीही विचार उत्पन्न झाले तरी त्याप्रमाणे वागणे अथवा न वागणे हे आपल्या हातामध्ये आहे. आणि म्हणून मनुष्य हा श्रेष्ठ आहे. त्याच्याकडे बुद्धीला आवरण्याची युक्ती आहे. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात कोणीतरी येईल जो तुमचे आयुष्य बदलून टाकेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतो, स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव म्हणतो, आजपर्यंत जे वारे तुझ्या विरुद्ध वाहत होते ते आता तुझ्या बाजूने वाहणार आहेत. काळजी करू नकोस. देव म्हणतो, पुढचे काही दिवस आशीर्वादाने भरलेले असतील. नवीन करार, खूप जास्त प्रेम आणि यापूर्वी कधीही न पाहिलेल्या अनुकूलतेने भरलेले असतील. आज रात्री एक नवीन सुंदर अध्याय सुरू होईल. देव म्हणतो, तुमच्या वाट्याला येणाऱ्या चमत्कारांना कोणीही थांबवू शकत नाही. हे आधीच पूर्ण झाले आहे. उद्याची काळजी करू नका, कारण देव तुम्हाला जे हवे आहे ते देण्याचे काम करत आहे. देव म्हणतो, तुमच्या आयुष्यात मोठ्या बदलाची अपेक्षा करा. पुष्टी करण्यासाठी होय टाईप करा. देवाने तुझी साथ सोडली नाही. देव तुमच्यासाठी आहे आणि कायम राहील. देव तुमच्यावर प्रेम करतो. देव तुमचा चांगला विचार करतो. आता यावर विश्वास ठेवण्याची वेळ आहे. तुम्ही विश्वास ठेवला असल्यास स्वामी आई टाईप करा. देव तुम्हाला तुमच्या एकाकी ठिकाणी भेटेल. तुम्ही देवाला ऐकू शकत नसले तरीही तो तुमचे ऐकतो. सगळे भोग संपतील असं देव म्हणत नाही, पण तो तुला वचन देत आहे, तो तुझ्या सोबत असेल. तुमचा विश्वास असल्यास खरा स्वामीभक्त कमेंट करा.
आतापासून दोन महिन्यानंतर तुम्ही मानसिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे वेगळ्या ठिकाणी असाल. काहीच दिवसात तुम्ही ज्यासाठी प्रार्थना केली आहे ती गोष्ट तुम्हाला अचानक भेटणार आहे. तयार राहा. तयार असाल तर होय, मी तयार आहे टाईप करा. तुम्ही आतून पूर्णपणे तुटले आहात तर घाबरू नका. तुम्ही अत्यंत आशीर्वादात संक्रमण करणार आहात. तुमची इच्छा असूनही तुम्ही हार मानत नाही तेव्हा जादू घडते. ब्रह्मांड नेहमी हट्टी हृदयाच्या प्रेमात पडते. आज देव तुमचे आशीर्वाद तिप्पट करणार आहे. फक्त विश्वास ठेवा आणि चांगल्या बातमीची वाट पहा. रोज सकाळी ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल जो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेल. तुमचा परमेश्वरी शक्तीवर विश्वास असल्यास परमेश्वरी शक्ती माझ्या सोबत आहे कमेंट करा. तुझी सर्व स्वप्ने पूर्ण होत आहेत. प्रत्येक दिवशी आणि दररोज तू पुढे जात आहेस. तुझी सर्व उद्दिष्टे साध्य करण्याच्या जवळ मी आहे. तुला पाहिजे असलेली प्रत्येक गोष्ट तुझ्या आयुष्यात प्रकट होत आहे. तुझी सर्व स्वप्ने साध्य करण्याच्या मी जवळ आहे. भूतकाळ सोडून द्या आणि आपल्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. मागे वळून पाहणे थांबवा. तुमच्या भविष्यावर लक्ष केंद्रित करा. देव म्हणतो, जेव्हा काहीही शक्य वाटत नाही तेव्हा मी मार्ग शोधेन. मी तुला पुन्हा उभं करीन. मी तुला मजबूत करीन. मी तुम्हाला आशावादाचे कारण सांगेन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुमचा देवावर विश्वास असल्यास धन्यवाद देवा टाईप करा. श्री स्वामी समर्थ. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा परमेश्वरी संदेश आवडला असल्यास कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर खरा स्वामीभक्त या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तसेच ती घंटी दाबून ऑल व्हिडिओ सिलेक्ट करा, जेणेकरून आपल्या प्रत्येक नवीन व्हिडिओ पहिला तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.